नमस्कार प्रेक्षकांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या पुढील भागामध्ये इंटरेस्टिंग असा एपिसोड होणार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बरेच दिवस झालं ही स्पर्धा आता रंगलेली आहे आणि या स्पर्धेचा विजयी कोण होणार आहे हे सर्वांना जरी माहिती असलं तरीसुद्धा तिथे कुरघोडी करणाऱ्या किंवा अगदीच काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन दोन व्यक्ती तिथे असतात आणि ते म्हणजे संजना आणि अनिरुद्ध. संजनाला तर आता अरुला ही स्पर्धा जिंकू द्यायची नसते म्हणून तिनं मुद्दामून त्या स्पर्धेमध्ये इथे पार्टिसिपेट केलेलं असतं, हे सुद्धा आपल्याला चांगलंच माहिती आहे. पण असे खूप सारे टास्क झालेले असतात ज्यामध्ये जी काही अरुंधती आहे तिने 100% तिचे दिलेले असतात आणि त्याचबरोबर इथे आता हीच गोष्ट इथे संजनाला सहन होत नाही. अगदी पीठ दळण्यापासून तर कुठलाही पदार्थ ऑन the spot करण्यापर्यंत हे सर्व काही अरुणी केलेलं असतं. आता फायनल राऊंड असतो आणि फायनल राऊंडमध्ये छान छान पदार्थ इथे करायचे असतात आणि अरुणे अगदीच पारंपरिक आणि खूप असा दुर्मिळ होत गेलेला पदार्थ तिने इथे ह्या स्पर्धेमध्ये बनवलेला असतो. अगदी जजेसना सुद्धा खूप आवडलेला असतो. पण एक गोष्ट होते, जेव्हा ती तो पदार्थ जजेसकडे घेऊन जाते तेव्हा त्या पदार्थाबरोबर बनवलेली जी चटणी आहे ती तिच्या ठिकाणीच राहते, म्हणजे जिथे तिने तो पदार्थ बनवला होता त्या ठिकाणी राहते. आणि आता हा एवढा सुंदर पदार्थ चाकल्यानंतर त्याच्यासोबत चटणी सुद्धा असते असं विचारल्यावर अरुण म्हणते, हो मी विसरले, घेऊन येते. चटणी घेऊन येते, जजेस खातात पण ती चटणी खारट झालेली असते आणि हे शक्यच नाही, कारण आरू ही अशी आहे की तिला स्वयंपाकातलं सगळं काही कळतं, सगळ्यांचा एवढा विश्वास तिने कमवलेला आहे. घरचे सुद्धा म्हणतात की अरुंधतीकडून हे होणं शक्य नाही, मग ही चूक झाली कशी? याच विचारामध्ये सर्वजण असतात. तेव्हा आता इथे लाल लाईट इथे जी काही संजना आहे आणि अनिरुद्ध त्यांच्यावर लागते आणि ह्या स्पर्धेतून आरूला काढलं जातं. आता काढल्याच्या नंतर बाहेर आल्यावर संजनाच्या जीवाला दम कुठे असतो, ती लगेचच आरूला बोलते की ह्या स्पर्धेतून अलगद मी तुला बाहेर मिठाच्या खड्यासारखं केलेलं आहे, कारण त्या चटणीमध्ये मीठ जास्त टाकण्याचं काम सुद्धा मीच केलेलं आहे. तेव्हा आता इथे अरुंधती सडेतोड उत्तर देते. ती म्हणत असते की जर तुला माझ्यासोबत कॉम्पिटिशन करून मला हरवता येत नव्हतं तर तू अशा पद्धतीने हरवलेला आहेस मला, त्यामुळे मला त्याचं काहीच वाटत नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली सिरियलचे अपडेट्स पाहिजे असेल तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.